अ, ज्यावेळी आमचा हा व्हिडिओ प्रसिद्ध झालेला असेल तर ह्या औंधच्या bailgada शर्यतीचा फायनली कदाचित जाहीर झालेला असेल, काय होईल असं वाटतंय?
हो हो. नाही, या या माता देवीच्या आशीर्वादाने आज गाडी गुलालात राहील एवढी अपेक्षा आहे आमची.
बरं, नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, मी आलो आहे aundh या ठिकाणी. aundh म्हणजे ज्या ठिकाणी bailgada खिलार जातीचा जन्म झाला, ते पंतप्रतिनिधी जे अ, इथले संस्थान प्रमुख होते त्यांनी खिलार जात कर्नाटकवरून आणली होती आणि इथं संकर केला आणि त्यांनी ह्या खिलार जातीला प्रोत्साहन मिळावं म्हणून bailgada शर्यती सुरू केल्या होत्या. अ, बैलांच्या यात्रा भरवण्याचा उपक्रम सुरू केला होता. त्या अ, aundh या ठिकाणी मी आलेलो आहे. आता बैलगाडे अख्ख्या महाराष्ट्रात सर्वत्र प्रसिद्ध होतात. औंधपेक्षाही काही बैलगाड्या शर्यती प्रसिद्ध आहेत, परंतु खरी सुरुवात ही या औंधच्या राजांनीच केलेली होती आणि या ठिकाणी मी आलेलो आहे आणि माझ्यासोबत अ, अ, bailgada क्षेत्रातील अमिताभ बच्चन आपण म्हणू शकतो, तो अमिताभ बच्चन या ठिकाणी आहे. यापूर्वी म्हणजे राजेश खन्ना होऊन गेले असतील, अ, दिलीप कुमार होऊन गेले असतील. आताच्या काळात जो अमिताभ बच्चन आहे, ज्याचं नाव खरं सरपंच आहे, परंतु एका समालोचकामुळे त्यांना bakasur हे नाव मिळालं आहे. आणि bakasur हे आपल्याला महाभारतामध्ये, रामायणामध्ये अ, राक्षस म्हणून मानलं जात असेल, परंतु या बकासूरला देव म्हटलं जातं. त्या देवासोबत मी इथं आहे आणि अ, याला मी मी गमतीनं म्हटलेलं आहे की अमिताभ बच्चन bailgada शर्यतीतला. अ, तर या अमिताभ बच्चनचे जे दिग्दर्शक आहेत, ज्यांनी त्याला घडवलं, ते मोहिल सेठ धुमाळ, बरोबर ना साहेब?
हो.
ते माझ्यासोबत आहेत. तर मोहिलजी, मला सांगा, मी मुंबईचा पत्रकार आहे, कधी येत नाही हो इकडं, पण तुमच्या बकासूरमुळे किंवा आणखी पाच सहा जण आहेत यांच्यामुळे आलो.
हो हो हो.
aundh संस्थानाला मोठी परंपरा आहे, तिथला हा bailgada शर्यत म्हणून मी आलो. तुम्हाला कसं वाटतंय की अभिजन वर्गामध्ये, म्हणजे ग्रामीण भागात तर bakasur प्रसिद्ध आहेच, पण जो अभिजन वर्ग आहे, सुशिक्षित वर्ग आहे की ज्या जे कधी अड्ड्याकडे येत नाहीत वगैरे, ते लोक सुद्धा तुमच्या बकासूरच्या प्रेमात आहेत. तर कसं वाटतं इतकं प्रेम मिळाल्यानंतर तुम्हाला?
नाही, bakasur नाही, खूप आनंद वाटतो, कारण का बकासूरने सगळ्यांनाच नाद लावलाय.
हं.
बारीक मुलापासून तर वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांना नाद आहे बकासूरचा, त्यामुळं खूप आनंद वाटतो.
हं. हं. अच्छा. हं. अच्छा. अं, तुम्ही ह्याला घडवलं कसं? मी यूट्यूबवर वगैरे बरंचसं ऐकले, अनेक यूट्यूब bailgada शर्यतीतले बैल यूट्यूबर आहेत, त्यांनी फार अ, तुमच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. पण तरी पण मी विचारतो की तुम्ही ह्याला घडवलं, ह्याला निर्माण केलं, त्याची जरा कहाणी सांगा ना.
न- नाही, घरच्या गाईचा खोंड आहे आमचा. म्हणजे बारीकपणापासून आम्ही त्याला शिकवलं बिकवलं आणि तिथून पुढं मग त्याची सुरुवात झाली.
हं. बर.
अं, यापूर्वी तुम्ही ह्या bailgada शर्यतीत कधी अं, बैल वगैरे असे आणली होती का?
नाही, बारीकपणापासून नाद आहे आम्हाला.
तुम्हाला नाद आहे.
हो, मग पहिली पण याच्या आधी बैल होऊन गेली, त्याच्यानंतर ह्यो घरीच तयार झाला.
बर. हं. बर, म्हणजे तुम्ही हे त्याला घरीच तयार केला.
हो.
तुम्हाला कधी असं जाणवलं की बाबा हा अं, म्हणजे भरपूर गुलाल मारू शकतो वगैरे?
नाही, बारीक होता एक आठ नऊ महिन्याचा, तेव्हा बाहेर सोडले की लय उड्या मारायचा.
हं. हं.
त्याच्यानंतर मग त्याचा फेरा काढला, मग त्याच्यानंतर आम्हाला त्याचा स्पीड कळला.
हं. हं.
मग तिथून पुढे आम्ही बिनजोड खेळलो, शर्यती खेळलो आणि त्याच्यानंतर मग मैदानात उतरलो.
बर. बर. ते पुसेगावची जी यात्रा झाली होती तर त्याच्यामध्ये अं, म्हणजे आता तुमच्या मला माहित नाही क- कुठल्या शब्दात बोलतात ते, म्हणजे फायनल थोडक्यात हुकला, थोडंसं मला वाटतं चाकोरी हे झाले.
हो. हो, लॉबी टच झाली गाडी.
हो हो. पण अं, म्हणजे तुमचा जो मनाचा मोठेपणा आहे, तुम्ही बोलले की अं, जे पंचाने निर्णय घेतलाय तो योग्य आहे आणि कुणी असा आरोप करू नका की पंचांच्या ह्याच्यावर.
नाही, काय आलं,
तर हे एवढं मनाचा मोठेपणा किंवा नम्रता कुठून आली तुमच्याकडे?
सगळ्यात पहिल्या वर्षी आम्ही पुसेगावला पळलो होतो दोन हजार बावीसला, तेव्हा बी मग आमची गाडी चार नंबरला उतरलेली. बरं, ज्या पुढं गाड्या उतरलेल्या त्या सगळ्या लॉबी टच झाल्या, त्यामुळं त्यांना न निकाल देता आम्हाला एक एक नंबर दिला होता पहिल्या वर्षी.
बर. हा. अच्छा. बर.
दुसऱ्या वर्षी आमचा रिक्सर तीन नंबर झालता आणि हे तिसरं वर्ष त्या बैलांनी सगळं फायनल एक नंबर केली तिसऱ्या वर्षी, पण फक्त निकालात थोडा सर्जाचा पाय तासात गेला, त्यामुळं जो पंचांनी निर्णय दिला तो आम्ही मान्य केला.
बर. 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 हा. बर.
तसा जनतेच्या मनातला एक नंबरचा मानकरी Bakasur sarja.
Bakasur आहे. अं, आतापर्यंत मला वाटतं दहा वेळा हिंद केसरी झाला, दहा दस पंच काय दस हिंद केसरी असं दशम हिंद केसरी म्हणून नावाजलं जातं.
हो. हा, दशम हिंद केसरी.
तर अं, ह्या दशम हिंद केसरीचा जरा प्रवास सांगा ना, म्हणजे ज्यावेळी पहिला तुम्ही गुलाल मारला असेल, पहिला हिंद केसरी मारला असेल त्यावेळी.
पहिलं हिंद केसरी आम्ही पुसेगावातच झालो. आम्हाला सेवागिरी महाराजांचा खूप आशीर्वाद आहे नाही का, महाराज कधीच नाराज करत नाही आम्हाला.
बर. बर. बर.
त्यामुळे आम्ही पहिलं आमचा हिंद केसरी पुसेगाव बसून आणि तिथून पुढं आमचं चालू आलं.
हं. बर. आणि अ, यमाई देवीचं म्हणजे इ- इथं अ, हे जे aundh संस्थान आहे इथंच खरं तर खिलार ह्या राजांनी संस्थानिकांनी जन्माला घातली यात्रा, बैल म्हणजे bailgada यात्रा, bailgada शर्यती त्यांनीच सुरू केल्या. आता त्या ठिकाणी आपण उभे आहोत. तर जसं तुम्ही अ, सांगितलं की सेवागिरीचा आशीर्वाद आहे, तर हं,
नाही, तिथं बी ना आम्ही ती हे तिसरं वर्ष आहे. पहिलं वर्ष आलो तेव्हा पण आम्ही फायनलला राहिलो होतो यमाई देवीच्या आशीर्वादाने.
हं, हं, हं,
आणि गेल्या वर्षी बी आमची गाडी सेमीला लागली होती, फक्त लॉबी टच झाली होती, त्यामुळे आम्हाला काही निकाल भेटला नाही.
हं. बर.
मग गाडी सेमी पास करून एक नंबरला उतरली, फक्त शेजारचा बैल तासात गेला.
हं. बर.
आणि हे तिसरं वर्ष आहे.
बर.
अच्छा. तुम्ही अ, अ, घरचे मंडळी अ, Bakasur ला म्हणा किंवा सरपंचला म्हणा किंवा माझ्या भाषेत ह्या अमिताभ बच्चनला कसं जीव लावतात?
नाही, सगळे म्हणजे आमचे पोरं असन, घरातले असन, सगळे त्याला खूप जीव लावतात. म्हणजे अखंड महाराष्ट्रात त्याला खूप जीव लावतो, कारण का महाराष्ट्राचं त्याच्यावरती खूप प्रेम आहे, कारण का तो बैलच सगळ्या महाराष्ट्राचा आहे.
बर. हं. बर. तुम्ही त्याची काळजी कशी घेता? म्हणजे त्याचा आहार असेल, अ, त्याची स्वच्छता असेल, त्याचा निवारा असेल, त्याला एका ठिकाणावरून दुसरीकडे नेण्याचं हे असेल.
नाही. नाही, त्याची म्हणजे कुठं जायचं असेल तरी काळजी, सकाळी पोरं त्याला धुवून बिवून टेम्पोत भरणार, सजवणार.
हं.
मग कुठं काय जायचं असलं तरी त्याची खूप काळजी घेतली जाते, घरी बी काळजी घेतली जाते.
बर. ड्रायव्हर जे असतात चालक, ते फार त्यांचा महत्त्वाचा रोल असतो. तर Bakasur च्या ह्या सगळ्या वाटचालीमध्ये, कारकिर्दीमध्ये अ, कोणकोणते ड्रायव्हर त्यांच्या अ, अ, Bakasur च्या आयुष्यात आले?
म्हणजे स्टार्टिंगला तर आमच्या मुळशीतला सिंगम ड्रायव्हर, म्हणजे त्याला शिकवलं आमच्या वैभवनेच, घरचा ड्रायव्हर होता.
हं.
त्याच्यानंतर अं, त्याच्या बिनजोडला गाडी पळवली समीरांना शेलारांनी, सिंगम ड्रायव्हर मुळशीतला.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर पुसेगावला पहिल्यांदा विठ्ठल ड्रायव्हर बसले नाही का.
बर.
मग तिथून पुढं एक वर्ष विठ्ठल ड्रायव्हर गाडी आणत होते. आता बबलू चाचा आणतात, छोटा ड्रायव्हर आहे.
बर. बर. आज आज कुणाकडे ही जबाबदारी आहे?
आज छोटा ड्रायव्हर.
छोट्या ड्रायव्हरकडे.
हम्म.
त्यांचं गाव कुठलं छोट्या?
कोराळे.
अच्छा, बर बरं. आता अ, ज्यावेळी आमचा हा व्हिडिओ प्रसिद्ध झालेला असेल तर अ, ह्या आमच्या bailgada शर्यतीचा फायनली कदाचित जाहीर झालेला असेल, काय होईल असं वाटतंय?
हो. नाही, या या माता देवीच्या आशीर्वादाने आज गाडी गुलालात राहील एवढी अपेक्षा आहे आमची.
बर. अ, तुम्ही अ, अन्य जे स्पर्धक आहेत तर अ, त्यांचेही अ, अ, अनेक प्रसिद्ध असे अ, बैल आहेत, तर त्यांच्याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे अ, हे ते जे बैल आहेत ते तुमच्या Bakasur चे मित्रच आहेत असं बघता की स्पर्धक म्हणून बघता?
हो, म्हणजे सगळे Bakasur चे भाऊच आहे नाही का, कुठला नंदीला आपण कधी नाव ठेवत नाही.
अच्छा.
जे बी आहे सगळे आपलेच आहे.
नंदी देवाचं तुम्ही स्थान देता त्यांना.
हो, ते नंदीच आहे.
हम्म.
सगळे Bakasur चे भावाचे छोटे मोठे.
बर. आता दशम अ, अ, हे काय हिंदकेसरी झालेलं आहे Bakasur, आणखी किती पुढे जाईल किंवा जावं असं तुम्हाला वाटतंय?
डबल सप्तेंद्र केसरी करायचं आहे.
अच्छा, डबल सप्त म्हणजे चौदा.
सप हा.
अच्छा, बर. अ, आणखी काय तुम्ही सांगू शकाल अ, तुमच्या Bakasur च्या जे अ, प्रेमी लोक आहेत त्यांना काय तुम्ही सांगू शकाल?
नाही, दुसरं काय बाक Bakasur कडून दुसरी काय अपेक्षा राहिलीच नाही, कारण का त्यांनी जीवनातलं सगळं सगळं म्हणजे सगळे इच्छा पूर्ण करून टाकले.
हं. हं. बर.
कुठली इच्छाच राहिली नाही त्याच्याकडून.
बर. अ, धन्यवाद मोहिल सेठ, अ, तुम्ही लय भारी सोबत चर्चा केली. अ, Bakasur ला पाहण्याचं, भेटण्याचं पहिल्यांदाच मला योग आला. अ, अ, तुम्ही मला मुलाखत दिली म्हणजे अ, एखाद्या अमिताभ बच्चनचा चित्रपट काढणाऱ्या दिग्दर्शकासारखे तुम्ही रमेश सिप्पीसारखे मोठे आहात आणि तुम्ही एका पत्रकाराला माझ्यासारख्या मुलाखत देणं, आम्हाला मंत्री संत्री भेटतात सहजपणे आमदार, परंतु मला त्यांच्यापेक्षा तुम्ही मोठे वाटता, कारण कुठला मंत्री अ, बैल स्व घडवण्यामध्ये किती वाटा देतो माहीत नाही, भ्रष्टाचार घडवतात ते, परंतु हे घडवण्यामध्ये किती वाटा देतात माहीत नाही. तुम्ही जीव लावता आणि मुख्य जनावरांना, नंदींना मोठं करण्यामध्ये फार अ, कष्ट घेता, म्हणून अ, मला एखाद्या मंत्र्यापेक्षाही तुम्ही मोठे वाटता. तुम्ही मला वेळ दिला, तुमचा अमूल्य वेळ दिला, आमच्यासोबत चर्चा केली, त्याबद्दल मी तुमचे अ, धन्यवाद, आभार मानतो.
धन्यवाद.
आणि अ, Bakasur ने Bakasur ला आज फायनल जिंकताना मला पाहण्याची संधी मिळो अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.